Hello friends, welcome back to Competitive Study Hub. आज आपण अलेक्झांडर व पोरस यांची लढाई याविषयी चर्चा करणार आहोत. अलेक्झांडर आणि पोरस यांच्यामध्ये लढाई हेदस्पिस नदीचे युद्ध म्हणूनही ओळखली जाते. हेदस्पिस नदी म्हणजे आजची झेलम नदी. अलेक्झांडर आणि राजा पोरस यांच्यामध्ये ही लढाई लढली गेली. अलेक्झांडरने ग्रीसपासून इराण, अफगाणिस्तान, बलुचिस्तान जिंकत भारताच्या उत्तर पश्चिम सीमेकडे कूच केले. त्याने इसवी सन पूर्व तीनशे सव्वीसमध्ये सिंधू नदी ओलांडली. त्याला भारतातील संपत्ती, हत्तींची ताकद आणि सुवर्णभूमीबद्दल खूप आकर्षण होते. राजा पोरस म्हणजेच पुरू किंवा पुरुषोत्तम हा पौरव वंशातील शासक होता. त्याचे राज्य आजच्या पंजाब प्रदेशात झेलम आणि चिनाब नद्यादरम्यान पसरलेले होते. तो उंच, बलवान, धाडसी, स्वाभिमानी व उदार होता आणि हत्तीच्या लष्करासाठी प्रसिद्ध होता. तो मौर्यपूर्व काळातील बलाढ्य स्थानिक शासक मानला जात असे. अलेक्झांडर भारतावर आक्रमण करत आला तेव्हा पोरसने त्याला आव्हान दिले. हैदस्पिस नदीवरील लढाईत पोरसने अतिशय पराक्रमाने लढा दिला. नदी मोठी व पावसाळी असल्यामुळे ओलांडणे कठीण होते. अलेक्झांडरने आपल्या हालचालींवरून पोरसला गोंधळात टाकले आणि रात्रीच्या वेळी गुप्तपणे नदी पार करून पोरसवर हल्ला केला. पोरसकडे सुमारे दोनशे युद्धहत्ती, तीस हजार पायदळ व चार हजार घोडदळ होते. सुरुवातीला पोरसने आपल्या युद्धहत्तींच्या साह्याने अलेक्झांडरच्या सैन्याला थोपवून धरले. पोरसच्या हत्तीच्या हल्ल्याने ग्रीक घोडदळ गोंधळले. मात्र अलेक्झांडरचे घोडदळ चपळ होते. त्यांनी चहोबाजूंनी हल्ला चढविला. दीर्घकाळ चाललेल्या या रक्तरंजित लढाईत पोरसचा पराक्रम सर्वांना थक्क करणारा होता. अखेर पोरस या लढाईमध्ये जखमी होऊन पकडला गेला. अलेक्झांडरने पोरसला कैद केल्यावर विचारले की, तुला मी कसे वागवावे? त्यावेळी पोरसने उत्तर दिले की, राजाप्रमाणे मला वागवावे. या उत्तराने प्रभावित होऊन अलेक्झांडरने पोरसला परत राज्य दिले. उलट त्याचे साम्राज्य अधिक विस्तारून त्याला मित्र केले.
ही अलेक्झांडरच्या आयुष्यातील सर्वात कठीण लढाई मानली जाते. पोरसच्या धैर्यामुळे त्याला पराभूत होऊनही अमर कीर्ती मिळाली. तो भारतातील स्वाभिमान, धैर्य आणि शौर्याचा प्रतीक आहे. या युद्धानंतर अलेक्झांडरच्या सैन्याला थकवा जाणवू लागला आणि पुढे बियास नदीपलीकडे जाण्यास सैन्याने नकार दिला. नाईलाजाने अलेक्झांडरला परत इराणकडे कूच करावे लागले. हेदस्पिसचीलढाई म्हणजे पश्चिमेकडून आलेला अलेक्झांडर आणि भारतीय राजाच्या शौर्याची एक प्रकारे टक्करच होती. अलेक्झांडर जिंकला, पण पोरसचा पराक्रम इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदविला गेला. यानंतर अलेक्झांडर भारतात फार पुढे गेला नाही. त्यामुळे ही लढाई भारतीय इतिहासातील निर्णायक घटना ठरली. फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.